नानासाहेब देशमुख कृषी संजीवनी योजनेत डीलरने GSTची बनावट बिले दाखल करून जवळपास 4 कोटी रुपयाची फसवणूक केल्याचा आरोप करत GST विभागाच्या कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना ग्रीन हाऊस, पॉली हाऊस दिले जाते. नांदेड आणि अर्धापूर येथील दोन डीलरने हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी येथे योजनेअंतर्गत कामे केली. मात्र या डीलरने GSTची खोटी बिले सादर करून जवळपास 4 कोटी रुपयाची फसवणूक केल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीने केला आहे. GST विभागाने दोन्ही डीलरला 2 महिन्यापूर्वी नोटीस पाठवली, मात्र काहीही कारवाई केली नाही. डीलरवर कारवाई करावी या मागणीसाठी नांदेडमधील GST कार्यालयासमोर वंचित बहुजन आघाडीने धरणे आंदोलन करत कारवाईची मागणी केली.
नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प महाराष्ट्रामधली जी योजना आहे, त्याच्यामध्ये green house, poly house, shade net आणि अवजार बँक अशा पद्धतीचे योजना ती शेतकऱ्यांना दिल्या जाते. पण त्याच्यामध्ये अर्धापूरचे देशमुख ग्रीन हाऊस इंडस्ट्री म्हणून एक आहे आणि हिंगोली शहर, नांदेड शहरामधली एक गोईन ॲग्रो इंडस्ट्री म्हणून आहे. यांनी GST विभागाचा कर न भरता डुप्लिकेट कोट्यावधी, जवळपास 150 कोट्यावधीचे बिलं, इनव्हॉइस नंबर डुप्लिकेट करून ती बिलं वापरलेली आहे आणि अनुदान लाटलेलं आहे. तर त्यामध्ये आम्ही गेली 1.5 वर्षाआधी GST विभागाला तक्रार दिली होती, परंतु GST विभाग सदर डीलरला वाचवण्याचा प्रयत्न करते, त्याला पाठीशी घालत आहे. त्यांनी वेळोवेळी तो कर वसूल करण्यासाठी त्याला नोटीससुद्धा दिलेली आहे. तो कोणते ऑब्जेक्शन दाखल करत नाही आहे, पण तरीसुद्धा ह्यांच्याकडून जप्तीची कारवाई होत नाही, दंड वसूल करण्याची कारवाई होत नाही. म्हणून आमचा सरळ आरोप आहे की वस्तू सेवा कर विभाग नांदेड आणि संबंधित डीलर हे संगतमताने ह्यांचे काम सुरू आहे आणि जोपर्यंत शासनाचा बुडवलेला कर या चोरांकडून ते वसूल करणार नाहीत, तोपर्यंत वंचित बहुजन आघाडीचे आंदोलन राहील. आजचं आंदोलन आमचं पालमकर साहेबाच्या मार्गदर्शनाखालीच नांदेड शहरामध्ये झालेलं आहे.